भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी केले सूरजचे भरभरून कौतुक, सूरजला मिळाली महाराष्ट्रीयांची साथ. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच बिग बॉस मराठीच्या सेटवरून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या सेटवरती सध्या भाऊच्या धक्काचं शूटिंग चालू आहे आणि सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाऊच्या धक्क्यावरती सूरज चव्हाणचं भरपूर कौतुक झालेलं आहे आणि याबद्दलच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सेटवरून अशी अपडेट आली आहे की रितेश सरांनी सूरजचं खूप कौतुक केलं आहे. रितेश सर सूरजला म्हणाले की सूरज, तू खरंच महाराष्ट्राचं आणि माझं मन जिंकलेलं आहे. तू खूप खऱ्या मनाचा माणूस आहेस, खूप सच्चा आहेस आणि तू घरामध्ये खोटी भांडणं, खोटे राडे, खोटी प्रेम प्रकरणं करत नाहीस, त्यामुळं महाराष्ट्रातील जनता तुला खूप सपोर्ट करीत आहे. असाच रिअल रहा. तसेच रितेश सर असं देखील म्हणाले की ज्या प्रकारे तू घरामध्ये काम करतोयस त्यामुळे तू मन जिंकलं रे, खूप छान सूरज, एक नंबर. असाच रिअल रहा आणि असाच बिनधास्तपणे व्यक्त होत राहा, तुझ्या पाठीशी अख्खा महाराष्ट्र आहे. असे बोलून रितेश सरांनी सूरजचं मन भरून कौतुक केलं आहे. तसेच सूरज चव्हाणला खरोखर महाराष्ट्रातील जनतेने भरभरून प्रेम दिलं आहे. तर तुम्हाला सूरज चव्हाणचा गेम कसा वाटतो हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलवरती बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स सर्वात आधी देत असतो, त्यामुळे आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.